व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जे हे ड्रेसेस आहेत, जो मीशोवरून मी कपडा मागवला होता त्याचे शिवलेत. ॲक्च्युली तो ग्रीन तेवढा उठून दिसत नाही, बॅकला क्रीम कलर आहे म्हणून, आणि हा मरून आहे. तर हे ऑर्डरचे जो तो टॉप आहे मी हातात घेऊन दाखवतो तुम्हाला. हा टॉप मी मुलीसाठी शिवला होता, तर ह्याचं पाहून मला इंस्टाग्रामवरून तो ऑर्डर आलेला आहे. आणि आधीही त्यांनी माझ्याकडून मला वाटतं धनश्रीचा जो रेड कलरचा हे होता शिफॉनचा 3/4 असा अनारकली, त्यांनी ते ऑर्डर केलेलं तिने, तर तिने तो ऑर्डर केला. आणि हा अंदाजे माप जो आहे तो आरामात 12 वर्षाच्या मुलीपर्यंतचा आहे, म्हणजे आहे. आणि ह्या टॉपचे आणि ह्याची मी किमती सांगितली होती साईजनुसार, तर 300 to 400 अशा डिझाईनचे. आणि असा फुल सेट असेल तर विथ कोरिअर टॉपचं आणि त्याचंही सांगितलं. असा जर फुल सेट असेल तर तो 600पर्यंत जातो आणि मोठ्याचा जो आहे तो 750पर्यंत जातो, त्यात विथ शिपिंग असतं. तर खूप सुंदर कपडा आहे, शिवताना माझ्या लक्षात आला आहे, धुवूनही पाहिलं आणि दोघा तिघांचे नुसते टॉप होते त्यांना पाठवले, त्यांचा रिप्लाय खूप छान आला आहे की खूप चांगलं आहे, किमतीच्या मानाने चांगला आहे असं मी तुम्हाला सांगते. एकदम प्युअर कॉटन नाही आहे पण थोडासा मिक्स आहे, पण खूप सुंदर लुक देतो. ही डिझाईन जी आहे बघा, हे जवळ आल्यानंतर इतकी प्रिंट ह्याची सुंदर आहे ना, हा जो वेल आहे त्याचा. बरेचसे अजून मी मटेरियल मागवलेत, बघू एक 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 कसा रिप्लाय येतो, कारण रिप्लाय येण्यावर आहे. कपडा चांगला निघाला तर मी कंटिन्यू करेन, कपडा अगर खराब निघाला तर मी कंटिन्यू करणार नाही, हेही मी तुम्हाला सांगते. हे वरती नाड्या आहेत आणि ह्याला असे हे केले, काय बोलतो आपण, लटकनसारखं खूप सुंदर डिझाईन दिसते. हे ह्या डिझाईनचा आता खूप ट्रेंड आहे. आणि हा इथून कवर दिसतो एकदम, पण असा स्लीवलेस असा खूप उघडा पागडा वाटत नाही, व्यवस्थित वाटतो असा आता जे वापरतात मुलींसाठी. आणि आपल्यासारखेही बऱ्याच जणी वापरणारे आहेत, त्यांचेही मी ऑर्डर पूर्ण केले, पण व्हिडिओ मी त्याचा टाकलेला नाही, ह्याचा टाकलेला आहे. आणि ह्याला बघून बऱ्याच जणांचे रिप्लाय आले, जसे ड्रेसेस बुक होतील तसे मी ऑर्डर पूर्ण करेन. हा झाला, त्याच्यानंतर हा जवळ घेते, तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली तिने सांगितलं होतं हा 8 वर्षाचा माप, पण हा ती उंची ती आहे त्यामुळे आणि मी थोडंसं लूज आत कपडा ते पाहायला गेलं तर हे 12 वर्षापर्यंत आहे. तो असा हा पॅन्ट आहे, ह्याला इलॅस्टिक आहे, तुम्ही पाहू शकता आपला नाईट पॅन्टसारखा, आणि फुल घेर आहे जेवढा त्याला हवा तेवढा. आणि ही नाली आहे, हे मागून पण पाय हे असतं पायपिंगसारखं आणि इकडून पण असतं इकडून पण. ह्याला अस्तर नाही, अस्तरची गरज नाही आहे. बऱ्याच जणांनी विचारलं होतं अस्तरची गरज आहे का, तर नाही. खूप सुंदर दिसतो लुक वाईज, कलर वाईज आणि प्रिंट वाईज हा खूप सुंदर आहे. आणि हा जो आहे डार्क मेहंदी कलर आहे आणि त्याच्यावरती व्हाईट अशी ही वेलची डिझाईन आहे बुट्ट्या बुट्ट्यांची, त्यामुळे अजून थोडं सुंदर दिसतंय. ह्याच्यात टॉपसुद्धा शिवलेत मी. त्याच्यानंतर आहे हा चॉकलेट येईल थोडासा, आता मी ह्याला इथं पकडते. आणि त्याच्यावरती ही जे सिक्वेन्स वाईज डिझाईन आहे ती व्हाईट ह्याची आहे आणि हा खूप सुंदर दिसतो. हा मी माझ्यासाठी पण शिवणार आहे, हे ऑर्डरचं आहे. Co-ordSet असतो ना तसा आहे, पण बराचसा लॉंग आहे हा, असा म्हणजे गुडघ्याच्या खाली आहे. आणि फुल नाही हे जो लेडीज पॅन्ट आहे किंवा प्लाझो म्हणू शकता, प्लाझोच आहे हा. एकदम घेर नाही आणि एकदम कमी नाही, नॉर्मल आहे, पण खूप सुंदर दिसतो हा. कारण मी माझ्यासाठी हा ट्राय केला टॉप मी, तर इतका ह्याचा लुक छान येतो आणि कपडा जाड आहे, असं बिलकुल पातळ नाही. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ह्याचे स्क्रीनशॉट काढू शकता. जे मी 4-5 मटेरियल दाखवले त्या मटेरियलमधलं कुठलाही तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा अदर दुसरेही. दुसरा एक मी मटेरियल मागवला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला म्हणजे कदाचित ह्याच्या आधी तो व्हिडिओ टाकेन मी. त्याच्यात एक साडी आहे पार्टीवेअर, जसं वन पीस शिवायचा जो ऑर्डरचा आहे, आणि एक कॉटनचा अशाचमध्ये कपडा आहे. तर हे जे आहेत टॉपचे ज्या किमती आहेत 300 ते 400 सांगितले. नॉर्मल ह्या ड्रेसचा 600 विथ शिपिंग आहे त्याच्यामध्ये. आणि हे जो आहे 750, कारण हा फ्री साईज आहे, फ्री साईज आहे. ह्याला कमीत कमी कितीही तुम्ही ॲडजस्ट केलं तर 4 मीटरच्या खाली हा कपडा जात नाही. 4 मीटर ते 4.5 मीटर लागतो. कोणाकोणाला 3/4 हात लागतात, कोणाला एल्बोपर्यंत लागतात. हे छोटेसे खूप छान दिसतात, कारण उन्हाळ्याचं आपण शिवतोय. उन्हाळ्यामध्ये एकदम इथपर्यंत किंवा असं ठेवलं तर कुठंतरी ते असं गरमीने इरिटेट होतंय, त्यामुळे मी शॉर्ट स्लीवचं केलं तर खूप सुंदर दिसते. आणि छोट्या मुलींना तर स्लीवलेसच आत्ता वापरण्यात येते, ते पण खूप छान दिसते. आपण बॅक कॅमेऱ्याने दिसतो, थोडंसं हे बॅकग्राऊंड जो आहे तो ऑफ व्हाईट असल्यामुळे तो उठून दिसत नाही ड्रेस, हेही मी तुम्हाला सांगते. तर खूप छान असा ह्याचा मला अनुभव आला. म्हणजे जे काही मी मीशो हॉल केला, पहिल्यांदा केला, कारण बरेच कस्टमरने मला ते सुचवलं होतं, लिंक पाठवलं होतं, त्या लिंकनुसार हे केले. बरेच जणांनी कपडे मागवलेत, शिवले, ते व्हॉट्सअपवरतीही बऱ्याच जणांनी फोटो पाठवलेत की हा कपडा असा आहे. माझ्या आधी त्यांनी मागून शिवले आणि आम्हाला सांगितलं सुद्धा हा प्रिंट जाणार नाही, खूप छान येते, आम्ही शिवून पाहिले. त्यानंतर मला उलट लेट झाला, कारण नऊवारे ऑर्डरचे हे सगळे असतात. त्यानंतर मी हे शिवले. आपण बॅक कॅमेराने पाहूया. कॅमेऱ्याने तुमच्या लक्षात येईल इतका सुंदर. आणि हा गळा असा बंद गळा असल्यासारखाच आहे. कॉडसेटमध्येच येतो हा, पण लॉंग हवा होता. कॉडसेट त्यांना नको होतं असा, म्हणजे थोडासा. मी सुद्धा असाच पॅटर्न शिवणार आहे, कारण मी ट्राय केलं आहे, खूप सुंदर लुक दिसतो. आणि शॉर्ट हाय आहेत, मेगा सारखे स्लीव आहे. तर हा ग्रीन आहे. हा पहा किती सुंदर वाटतं. मी आता व्यवस्थित तुम्हाला जवळून ह्याची प्रिंट आणि हे सगळंच दाखवते. आधी ह्या ड्रेसचं पाहूया. असा हा गळा आहे. लवकरच तुम्ही मला पाहतील ह्या ड्रेसमध्ये, मग तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा कसा लुकवाईज दिसतो. आणि पॅन्ट पण व्यवस्थित आहे. फ्री साईजमध्ये हा माप आहे. ह्याच्यामध्ये जे तुम्ही साईज सांगते, स्मॉल, त्यानंतर मीडियम, XL, XXL सगळे साईज अवेलेबल आहेत. म्हणजे शिवूनच हे करणार आहे, म्हणजे शिवून देणार ऑर्डर जसे येतील तसे, रेडी नाही आहेत. तर हा असा प्रिंट आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हा प्रिंट पहा, इतका सुंदर दिसतो. हा खूप आवडला मला. म्हणजे मी चेक करून करूनच मटेरियल मागवलेत आणि मी लिंक देईन ह्याही व्हिडिओ खाली, शक्यतो तेच तुम्ही लिंक करून मागवा. ह्याच्यामध्ये बरेचसे प्रिंट वेगवेगळे आहेत, कलर वेगवेगळे आहेत. मी एक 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 मटेरियल मागवलं आणि ज्याचा ह्याचा एक्स्ट्रा एक मागवला, जसं ऑर्डर आहे तशाप्रमाणे. कारण दिसताना खूप छान दिसतात, आल्यानंतर कसं असतं तेही एक प्रॉब्लेम असतो. जेवढे निवडलेत मी चांगलेच आलेत. आणि ह्याच्यामध्ये प्रिंट सेम दिसतात बऱ्याचदा, किमतीमध्ये पण तफावत आहे, पण मी जे लिंक देते त्याच्यावरूनच मागवा हे सांगते मी तुम्हाला. तर हा सुंदर असा ड्रेस आहे. तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर माझा नंबर जो आहे, थांबा आता मी समोरून सांगते. माझा नंबर आहे 9422666530 वरती व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करायचं आहे. त्यानंतर तुम्ही साईज, कपडा कोणता आहे तो स्क्रीनशॉट काढून हे करायचं आहे. समजा मी व्हॉट्सअपला रिप्लाय नाही दिलं तर मी संध्याकाळी देते. फोन नाही उचलला तरी मी संध्याकाळी आवर्जून रिप्लाय देते. आणि ह्या ड्रेसेसला इतका छान तुमचा रिप्लाय आला आणि तुमच्या निमित्ताने मी एक म्हणजे कमी किमतीचा जो मटेरियल मागवला त्याच्यामध्ये सुद्धा चांगली क्वालिटी असू शकते हे मीही मान्य करते. रपटप वापरायला आणि 700 म्हणजे 700 750 खूप अशी किंमत नाही आहे, पैसा वसूल ड्रेस आहे. आणि तुम्ही 3-4 महिने वापरलं तरी हा टिकणार, म्हणजे त्याचे पैसे निघतील आणि टिकणार आहे. अस्तरची गरज नाही. कोणी सांगितलं होतं अस्तर, तर मी अस्तर त्यांना स्वतःहून सांगितलं की नका वापरू, कारण बऱ्यापैकी जाड आहे. आता धुतल्यानंतर कसा निघतो पाहूया, कारण मी असे एकदा धुतल्यानंतर ते पटकन कळत नाही. जेवढ्यांदा तुम्ही 4-5दा वॉश करतील कमीत कमी. पण हा कपडा शक्यतो तुम्ही हाताने वॉश करा. वॉशिंग मशीनला मला वाटतं टाकू नका, कारण कदाचित कॉटन जो प्रिंट आहे तो फेंट होऊ शकतो. आणि सावलीमध्ये सुकवा, उन्हामध्ये शिकवलं की कॉटनचं सुकवलं कपडा उन्हामध्ये तर कॉटनच्या कपड्याचा हा कलर जातोच जातो, कितीही तुम्ही स्टँडर्ड कपडा घेतला तर. आणि हे किती मला वाटतं 300, 325, 350 अशाच रेंजमध्ये हे आहेत, इतके महाग नाही आहेत. आणि 5 मीटरला बरोबर 5 मीटर हा कपडा येतो, त्यानुसार तुम्ही ड्रेसेस शिवू शकता. पन्नाही ह्याचा व्यवस्थित आहे.
तरीही हा ड्रेस बसल्यानंतर एखादा शॉर्ट असा तो साईडचा आहे तसा टॉप होऊ शकतो, दोन ड्रेस बसू शकत नाहीत. हां, वन पीस असतील, शॉर्ट वन पीस असतील फ्रॉकसारखे तर दोन बसतील. म्हणजे जे तुम्ही कपडा मागवला त्यांनासुद्धा मी आयडिया देते तुम्हाला. किंवा कधी एकदम बारीक असतील, आता हा ड्रेस असेल तर कदाचित एका ह्याच्यामध्ये हा बसून तो बसला आणि थोडासा हा कपडा राहतो आणि उभा आडवा ह्याच्यात खूप पाहावं लागतं, खूप ॲडजस्ट करून मी कट करावं लागतं, त्यामुळं सांगते. नॉर्मली असा हा तुम्ही पकडू शकता. म्हणजे तुम्ही विचार करा एका ह्याच्यामध्ये हे असे बसतात, तर खूप छान पर्याय आहे आणि जे शिकणार आहेत त्यांच्यासाठी खूप उत्तम पर्याय आहे. कारण तुम्ही इतका कपडा हातातून हा स्लिप होत नाही, बिलकुल नाही. कॉटनसारखा, कॉटन थोडासा मिक्स आहे, हातातून बिलकुल स्लिप होत नाही, शिवायला प्रॅक्टिस होते. आणि तुम्ही नवीन कपडा जेव्हा आणता किंवा साडीचे शिवता जे हातातून स्लिप होतात तर तेव्हा शिलायला खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ही आयडिया खूप छान आहे. आणि ज्यांनी कोणी ऑर्डर दिले त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि कॉटनचे जे काही माझ्याकडचे आहेत ते त्याचे थोडेसे रेंज वेगळे आहेत, तेही मी तुम्हाला दाखवते. इकत आणि कलमकारी बरेच त्याच्यामध्ये मटेरियल आहे, त्याचे बऱ्याच जणांनी ऑर्डर दिले जो ब्लाऊज शिवला. पण नवीन जे आहे तेच मी पॅटर्न दाखवते. आत्ता मला वाटतं मी ह्याच्या आधी ते ह्याचा व्हिडिओ केलेला आहे, ह्याचा हाऊस क्वीन धनश्रीसाठी वन पीस जो शिवलेला होता. खूप दिवसानंतर पण ऑर्डर येतात, असं नाही की येतच नाहीत, मग त्यानुसार आम्ही ऑर्डर ते पूर्ण करतो. साड्यांचे वन पीस तुम्ही पाहता, कुठलेही ड्रेसेस शिवायचे असतील तर तुम्ही फक्त तुमच्याकडे मटेरियल असेल तर पाठवून द्यायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला मी डिझाईन करून तुम्हाला घरपोच भेटेल. तर आजचे ड्रेसेस कसे वाटले, मीशोवरून मागवलेलं शिवल्यानंतर दाखवले. ॲक्च्युली माझ्याकडून लेट झालं हेही मी तुम्हाला सांगते, पण ड्रेसेस खूप छान दिसत आहेत. आत्ता मी हा माझ्यासाठी शिवणार आहे तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तो माझ्या मुलीचा आहे, तीही वेअर केल्यानंतर तुम्हाला दिसेल कसा दिसतो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ऑर्डर करायचं असेल तर काय करायचं हे डिटेल मी सांगितले, तर नक्की ऑर्डर करा, तुम्हाला घरपोच हे ड्रेसेस भेटतील. धन्यवाद.